कुरावली, बिछावन, भोंगो, बछेरा, छिब्रामऊ पार करत कुट्ट रात्रीच्या सुमारास शंभूराजे, उमाजी पंडित आणि सर्जेराव सुरसहागंज गावाच्या हद्दीजवळ पोहोचले. टेकडीवरून वाहणाऱ्या थंडगार पाण्याच्या झऱ्याजवळ थांबत तिघेही गावाच्या दिशेने पाहू लागले. सारं गाव कुट्ट अंधारात बुडालेलं. मात्र गावाच्या वेशीबाहेर 10-12 ठिकाणी मशाली होत्या. काही टोळ्या नाचताना दिसत होत्या. मला वाटतं ही आदिवासी लोकांचं गाव असावं. सणासुदीला ही लोकं अशीच नृत्य करून आनंद साजरा करत असतात, असं म्हणत सर्जेराव पुढे चालू लागले. तसे शंभूराजे आणि उमाजी पंडित त्यांच्या मागोमाग चालत निघाले. टोळ्या दिसू लागल्या. 10-12 गड्यांची टोळी गोलाकार रिंगण करून नाचत होती. कमरेला काळं धुपटं, चेहऱ्यावर पांढऱ्या रेषा, प्रत्येकाच्या हातात भाले किंवा तत्सम हत्यार. दोघे तिघे बसून वाद्य वाजवत होते. प्रत्येक टोळीच्या मधोमध विस्तव आणि त्या विस्तवावर पेटलेली 5-6 मडकी. स्वतःची छाती बडवत गोल गोल चक्कर मारत किंकाळल्यासारखं काहीतरी गाणं म्हणण्याचा प्रकार सुरू होता. सर्जेरावांनी सगळ्या टोळ्यांकडे पाहिलं आणि पुन्हा गावाच्या वेशीकडे पाहत म्हणाले, पण याची परवानगी न घेता वेशीतून आत कसं जायचं? त्यांना ते नाही पटलं तर आपल्या अडचणीत वाढ नको. काय करावं कुणालाच काही समजेना. तसे शंभूराजे म्हणाले, मला वाटतं याचा जो काही विधी सुरू आहे तो होईपर्यंत आपण इथंच कुठंतरी बसू. बाळशंभूराजांची कल्पना सगळ्यांना आवडली. तिघेही शेजारच्या दगडावर जाऊन बसले. अखेर वाद्य थांबली आणि शेवटच्या काही गर्जना उरकून सगळेजण जमिनीवर माथा टेकवत धरणी मातेचा आशीर्वाद घेऊ लागले. विधी संपल्याचा अंदाज येऊ लागला. डोक्याला रंगीबेरंगी पंखांचा तुरा लावलेला एक जाडजूड माणूस समोर आला. त्यांनी तिघांकडे पाहून स्मित केलं आणि म्हणाला, मी इथला मुखिया विध्वाज. पर्जन्य समाप्तीच्या विधीला तुमच्यासारखे अतिथी आमच्या वस्तीवर आले याचा आम्हाला फार आनंद झाला. कृपया आजची रात्र आमच्या वस्तीवर मुक्काम करून आमचा पाहुणचार घ्यावा. आम्ही गुरसा आदिवासी. आज पर्जन्य समाप्तीचा वार्षिक सण म्हणून हा पेहराव. हा पेहराव पाहून तुमचा गैरसमज झाला असावा. बाळ शंभूराजे स्मित करत समोर आले आणि म्हणाले, आम्ही प्रवासी आहोत. आजची रात्र तुमच्या गावात मुक्काम करण्याची परवानगी मिळावी या हेतून इथं थांबलो. सुदैवाने या सुंदर विधीचे साक्षीदार होण्याची संधी मिळाली, याबाबत आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो. असं म्हणत शंभूराजांनी हात जोडले. तसे बाळशंभूराजांचे हात हातात घेत मुखिया म्हणाला, हात नका जोडू प्रभू, उलट तुमच्या उपस्थितीने यंदा आमचा विधी खऱ्या अर्थाने सार्थकी ठरला. असं म्हणत मुखियाने लगबगीने तीन तरुणांना समोर आणले. तिघांच्या गळ्यात मोठमोठ्या मण्यांच्या रंगीबेरंगी माळा होत्या. त्या माळांमध्ये हाताच्या पंजाच्या आकाराचे चांदीचे टाक. त्या टाकावर बोट ठेवत मुखिया म्हणाला, हे बघा प्रभू, हे तीन आमचे देव. पहिला रुरकेला, दुसरा मनस्वा आणि तिसरा खोरबाक. तुमच्या रूपाने रुरकेला, मनस्वा आणि खोरबाक आमच्या वस्तीवर आले बघा. चला गावात चला, प्रसाद घेऊन आमचा विधी मान्य करा. भविष्यात जेव्हा कधी बादशहा औरंगजेब आपल्याकडे येतील तेव्हाही आपल्याला त्याची अशीच शाही ठेप ठेवायची आहे. मुखिया विध्वास असं म्हणाला आणि बाळशंभूराजे सावरूनच बसले. त्यांनी तिरक्या नजरेनं सर्जेरावांकडे पाहिलं.
सर्जेरावांच्याही चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. समोरचा एकजण मोठ्या आदबीनं मुखियाकडे पाहत म्हणाला, पण मुखियाजी, बादशाह औरंगजेब आपल्या गरीब खाण्यावर येणार तरी कधी? मुखियानं बळजबरीनं स्मित करत होकार दिला आणि शंभूराजे सर्जेराव यांच्याकडे पाहत म्हणाला, खरं तर माझ्या हातून त्या शिवाजी राजाच्या खांडोळ्या झाल्या असत्या तर मी स्वतःच बादशाला म्हणालो असतो की तुम्ही आमच्या गावी या आणि मला खात्री आहे बादशाने माझ्या आग्रहाला नकार दिला नसता. पण तो शिवा पळाला आणि आमच्या साऱ्या गावाचा हिरमोड झाला. शंभूराजांनी आवंढा गिळत कपाळावरचा घाम पुसला आणि मोठ्या धीराने त्यांनी मुखियाकडे पाहत म्हणाले, तुम्ही शिवाजी राजांच्या खांडोळ्या करणार होते, कसं काय? तसा तो मुखिया मिशीवर ताव मारत म्हणाला, अहो प्रभू, मीच तर आहे विठ्ठलदासच्या हवेलीतला मुख्य जल्लाद. दुसऱ्या दिवशी शिवाजी हवेलीत येणार हे मला समजलं तेव्हाच मी तलवारीला चांगलीच धार लावून ठेवली होती, पण त्याच्या आदल्या दिवशीच तो पसार झाला. गोष्टी गोष्टीमध्ये सगळ्यांचे मनसोक्त जेवण झाले आणि भल्ला मोठा ढेकर देत सगळेजण ताटावरून उठले. गावकऱ्यांनी काही मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले होते. तयारी सुरू होती आणि त्या ठिकाणी या तिघांनाही बोलवण्यात आलं होतं. शंभूराजांनी स्मित करत होकार दिला. दोघंही चालत पुन्हा मुख्य चौकात आले. बाजावर बसण्याची व्यवस्था होती. मुखिया शंभूराजांना म्हणाला, हा आमचा सांस्कृतिक कार्यक्रम रात्रभर चालतो. तुम्हाला पाहायचा असेल तेवढा वेळ पहा आणि थकला असाल तर झोपी जा. बाळ शंभूराजांनी होकार दिला. समोर शेकोटी चेतवलेली होती. शेकोटीची ऊब घेत बाळ शंभूराजे निवांत पडले. समोर आदिवासी लोकांची नाचगाणी फरशे सुरू होते. कधी शंभूराजांचा डोळा लागला त्यांनाही समजले नाही. गाणी ऐकता ऐकता त्यांना गाढ झोप लागली होती. झोपेतही त्यांना गाणी ऐकू येत होती. आरडाओरडा ऐकू येत होता. अगदी घोड्यांच्या टापांचाही आवाज ऐकू येत होता. यांनी गाण्यांमध्ये घोड्यांनाही नाचवायला आणले की काय असा विचार करत शंभूराजांनी डोळे उघडले तर समोर खरोखरच आरडाओरडा आणि धरपकड सुरू होती. इकडून तिकडे घोडे पळत होते. हातपाय तुटलेले लोक मोठमोठ्यानं किंकाळत होते. रक्ताचा सडा सगळीकडे दिसत होता. शंभूराजांना काहीच समजेना. ते बाजावर उठून बसले आणि निरखून अवतीभोवती पाहू लागले. क्षणात त्यांना उलगडा झाला. कुण्या दुसऱ्या आदिवासी टोळीने गुरसाहगंज नावाच्या गावावर हल्ला केला होता. इतक्या समोरून एक घोडेस्वार वेगाने शंभूराजांच्या दिशेनं आला. क्षणाचाही विचार न करता शंभूराजांनी समोरची घोंगडी गोल गोल फिरवली आणि घोडेस्वाराच्या हाताला गुंडाळत त्याला खाली खेचलं. घोडेस्वार खाली पडला. तशी त्याच्या हातातली तलवार त्याच्याच गळ्यावर फिरवली आणि अवतीभोवती पाहू लागले. लांबून दुसरा घोडेस्वार शंभूराजाच्या दिशेने येत होता. बाळराजांनी क्षणात खाली वाकत झोळीतील कोयता बाहेर काढून घोडेस्वाराच्या दिशेने फेकला. झाडाच्या खोळात खचकन कोयता घुसावा तसा तो कोयता त्या घोडेस्वाराच्या छातीत घुसला. सर्जेराव धावत शंभूराजांच्या जवळ आले. राजे, कुठल्या तरी छिबरा नावाच्या आदिवासी टोळीने हल्ला केलाय, आपल्याला इथून निघावं लागेल असं म्हणत सर्जेरावाने शंभूराजांची झोळी त्यांच्या खांद्यावर अडकवली. तोच एक लहान मुलगी आपल्या आईच्या मृतदेहासमोर रडताना शंभूराजांना दिसली. ते दृश्य पाहून त्यांचं काळीज पिळवटून निघालं.
पलीकडून एक घोडेस्वार नंगी तलवार नाचवत त्या चिमुरडीच्या दिशेनं येत होता. मोठमोठ्यानं हसत होता. कोणत्याही क्षणी तो त्या चिमुरडीजवळ येऊन आणि धारधार पात्याने झाडाची कोवळी कडी तोडावी तसं त्या मुलीचं शिर धडावेगळं करेल असं चिन्ह होतं. कदाचित घोडेस्वाराचा इरादाही तसाच होता. शंभूराजांनी क्षणात सर्जेरावांचा हात झटकला आणि मोठ्या चपळाईने बाजीच्या हातची तलवार घेत ते धावत निघाले. दोन चार ढांगांमध्ये ते एका बाजाजवळ पोहोचले. बाजावर पाय टाकत त्यांनी उंच उडी मारली आणि घोड्याला पाय लावत हातातल्या तलवारीने त्या घोडेस्वाराचं मुंडकं छाटलं. कुणीतरी एक मुलगा रडत रडतच त्या छोट्या मुलीसमोर आला. त्याने मुलीला छातीशी कवटाळले. जखमी झालेला मुखिया विधवाज कुठून तरी धावत शंभूराजांसमोर आला. बाळराजांसमोर हात जोडत तो म्हणाला, हे छिब्रा आदिवासी आहेत प्रभू. यांचा आणि आमचा पिढ्यानपिढ्यांचा वाद, तोच मिटवण्यासाठी आम्ही बादशाह औरंगजेब यांना इकडं बोलवतो आहोत. पण बादशाहाला फुरसतच नाही आणि हा वाद वाढतोच आहे. त्यांनीच हल्ला केलाय. तसे शंभूराजे म्हणाले. पण वाद नेमका कसला? त्यांना काय हवंय? अस्तित्वाचा वाद प्रभू. पूर्वी विठ्ठलदासाच्या हवेलीत त्यांचे लोक होते, पण आम्ही आमच्या कौशल्याच्या बळावर त्या हवेलीवर वर्चस्व मिळवले. आमच्याच समाजाचे जल्लाद त्या हवेलीवर असतात. त्यांना तिथल्या जल्लादाचे पद हवंय, म्हणून आमच्या लोकांना संपवण्याचा त्यांचा इरादा. इतक्यात कुठून तरी लपत छपत उमाजी पंडित तिथं आले. होता होईल तेवढ्या लवकर आपण इथून निघालं पाहिजे बाळराजे. इथं राहिलो तर या छिब्रा आणि गुरसाच्या वादात आपला बळी जायचा. शंभूराजांनाही ही कल्पना पटली. अवतीभोवती पाहत तिघेही तिथून निघाले. तोच नेमकी शंभूराजांच्या गळ्यावर तलवार ठेवण्यात आली आणि सर्जेराव उमाजी बर्फच झाले. छिब्रा आदिवासी मुखिया बोयना शंभूराजांच्या डोळ्यात रोखून पाहू लागला. समोर उभा असलेला मुखिया विधवाज हतबल होऊन शंभूराजे आणि बोयनाकडे पाहू लागला. सर्जेराव काही कृती करायच्या बेतात असतानाच शंभूराजांनी सर्जेरावांना थांबण्यास सुचवलं. विधवाज हात जोडत समोर आला आणि म्हणाला, बोयना, बोयना, हा वाद आपल्यात आहे. हे आमचे अतिथी आहेत, त्यांना तू मध्ये नको आणूस. तसा बोयना शंभूराजाकडे आणि सर्जेराव उमाजीकडे पाहत स्मित करत म्हणाला, तुझे अतिथी माझ्या तावडीत आहेत, म्हणून तर तू थंड झालास विधवाज. त्याशिवाय तुला शांत करणे अशक्य होते. विधवाजने सर्व गुरसांकडे पाहिलं आणि इशारा करत सर्वांना आपली हत्यारं खाली ठेवायला सांगितली. सर्वांनी आपापल्या हातातली हत्यारं खाली टाकली. विधवाज म्हणाला, तू आता आमच्या अतिथींना मुक्त कर. आज पर्जन्य समाप्तीचा विधी आणि त्या विधीच्या रूपाने रुरकेला, मनस्वा आणि खोरबाग आमच्या वस्तीवर प्रकटले आहेत. हसता हसता बोयना थांबला आणि त्याने त्याच्या साथीदाराला इशारा केला. साथीदार एका मुलाला आणि त्याच्या कडेवर असलेल्या छोट्या मुलीला समोर घेऊन आला. त्यांना पाहता शंभूराजे चकित झाले. थोड्या वेळापूर्वीच त्यांनी याच मुलीला वाचवले होते आणि हाच तो मुलगा जो त्या मुलीला सुरक्षित ठिकाणी घेऊन गेला होता. त्यांना समोर का आणलं असेल असा प्रश्न शंभूराजांच्या डोक्यात चमकला. पण परिस्थिती भलतीच चिघळली होती. विधवास थेट गुडघ्यांवर बसून ढसाढसा रडू लागला होता. बोयना, बोयना, हवं तर माझा जीव घे, पण माझ्या दोन्ही मुलांना जीवदान दे.
असं म्हणत रडू लागला होता. तसा बोयना डोळ्यात कमालीचा तिरस्कार आणत म्हणाला, विधवाज, आज मी तुझ्या लेकरांना जिवंत सोडलं, उद्या हे आम्हा छिब्रांचा बदला घेतील. पण आज मी यांना मारून टाकलं आणि तुला गुलाम केलं तर एकही गुरसा आम्हा छिब्रांकडे नजर वर करून पाहणार नाही, असं म्हणत बोयनाने सेवकाला इशारा केला. तो सेवक त्या मुलाला आणि त्या मुलाच्या कडेवर असलेल्या मुलीला बोयनाजवळ घेऊन आला. ते दृश्य पाहून विधवाज मोठमोठ्यानं रडू लागला. बोयना विधवाजाकडे पाहत म्हणाला, विधवाज, आम्हाला माहिती आहे की रोरकेला, मनस्वा आणि खोरबाख या तिन्ही देवांना रक्ताचा प्रसाद अर्पण करावा लागतो. तू देवांच्या मूर्तींना रक्ताचा प्रसाद दिला असेल, पण या तीन जिवंत देवांना रक्ताचा नैवेद्य दिला नसावा असं मला वाटतं. पण काळजी करू नको, तुझ्या या लेकीच्या रक्तानेच आम्ही तुझ्या या देवांना न्हाऊ घालू, तुझी ही भूमी पावन करू, असं म्हणत बोयनाने शंभूराजांच्या गळ्यावर ठेवलेली तलवार हवेत नेली. मुलाच्या कडेवर बसलेली मुलगी हवेत गेलेली तलवार पाहत होती. त्या मुलीला कडेवर घेतलेला मुलगाही ती तलवार पाहत होता. मुलीला वाचविण्याची झटापट करणारा तिचा बाप मुखिया विधवाजही मोठमोठ्यानं ओरडत तिच्याजवळ येण्याची धडपड करत ती तलवार पाहत होता. पण ती तलवार हवेतच होती, ती खाली आलीच नाही. पण शंभूराजांच्या डोक्यावर मात्र खळाखळ करत उष्ण रक्त वाहू लागले. शंभूराजांच्या डोळ्यात विस्तव होता, त्यांचा श्वास गरम झाला होता. उभ्या उभ्याच त्यांनी बोयनाच्या गळ्यात सत्तूर खुपसला होता आणि गळ्यातून उपळा फुटावा तसा रक्ताचा लोंढा, रक्तांचा कारंजा उसळ्या करत शंभूराजांच्या खांद्यावर, डोक्यावर सांडत होता. ते भयान दृश्य पाहून एकूण एक छिब्रा थरथरून कापू लागला. प्रत्येकाने आपापल्या हातातील हत्यारं खाली टेकवली आणि गुडघे टेकले. प्रत्येक जण स्तब्ध झाला होता. विधवास धडपडत शंभूराजांजवळ गेला आणि त्याने राजांच्या पायावर डोकं टेकवलं. विधवाच्या कपाळाचा राजांच्या पायांना स्पर्श झाला तसे बाळ शंभूराजे भानावर आले. त्यांनी शेजारी पाहिलं आणि हातातला सत्तूर सोडून दिला. बैलासारखा अवजड बोयना धाडकन खाली कोसळला. आपण काय केलं हे जणू शंभूराजांना सुद्धा माहीत नव्हतं. प्रत्येक जण प्रभू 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 असं म्हणत हात वर करत जमिनीला डोकं टेकवत होतं. सर्जेरावाने लगबगीने खांद्यावरच्या पंचाने शंभूराजांचा चेहरा पुसला. सर्जेरावांचं विधवाशी बोलणे झाले आणि निरोपाची वेळ झाली. तिघेही घोड्यांवर बसले. हात जोडत विधवाज म्हणाला, शेकडो वर्षाचं वैर तुम्ही एका क्षणात मिटवलं प्रभू. बादशाह औरंगजेब जे करू शकले नाहीत ते तुम्ही केलं. आम्ही तुम्हाला आमचं दैवत मानलं आणि दैवताचं कार्य तुम्ही साधलं. तोच हिरव्या पोशाखातले दोन मुघल सैनिक मुख्य कमानीतून आत येताना दिसले. त्यांना बघताच विधवाज त्यांच्या दिशेनं गेला. सर्जेरावांनी शंभूराजांना सावध केले. शंभूराजेही नजर रोखून त्या सैनिकांकडे आणि विधवाजकडे पाहत होते. काही क्षण वार्तालाप करून विधवाज पुन्हा शंभूराजांसमोर आला आणि म्हणाला, तुम्ही खरोखरच देवाचे अवतार आहात प्रभू. तसे विधवाच्या डोळ्यात डोळे घालत शंभूराजे म्हणू लागले, तुमची हरकत नसेल तर आम्हाला तो निरोप समजू शकेल का? तसा विधवाज अवतीभोवती पाहत शंभूराजांच्या जवळ आला आणि दब्या आवाजात म्हणाला, शिवाजी पडून गेला ना आग्र्यातून, तर वाटेत त्याच्या मुलाचा शंभूचा मृत्यू झाला. पण आमच्या बादशाला वाटतंय तो शंभू जिवंत आहे आणि आपल्याच सल्तनतमध्ये लपलाय.
त्याला शोधावं असा निरोप घेऊन आले होते ते. निर्विकार चेहऱ्याने विध्वाजकडे पाहत शंभूराजे म्हणाले, ही नक्की सुवर्णसंधी आहे मुखिया विध्वाज. तुम्ही जर शंभूला जिवंत शोधले तर बादशहा तुमच्यावर बेहद्द खुश होईल. पण शंभू खरोखरच मृत पावला असेल तर? मृताला शोधणे म्हणजे त्याच्या आत्म्याला शोधणे, आणि आत्मा कधी एकटा नसतो, तो आपल्यासारखाच समूहाने राहतो. ज्यावेळी तुम्ही शंभूंच्या आत्म्याचा शोध घ्याल त्यावेळी तुम्हाला बोयनाच्याही आत्म्याला सामोरं जावे लागेल. आणि बोयनाच्या आत्म्याला काय हवं आहे हे तुम्हाला माहीतच आहे. भेदरलेल्या विध्वाजने घाबरत घाबरतच आपल्या दोन्ही मुलांकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. मग मी आता काय करू तुम्हीच सांगा प्रभू, विध्वाज म्हणाला. आमचं असं म्हणणं आहे की शंभूराजे खरोखरच मरण पावले आहेत हे तुम्ही बादशहाला पटवून द्या. चकित होत विध्वाज म्हणाला, पण मी कसं पटवून देणार? स्मित करत शंभूराजे म्हणाले, अगदी सोपी गोष्ट आहे. विठ्ठलदासाच्या हवेलीवर बोयनाला नियुक्त न करता तुम्हाला नियुक्त केलं. याच्या रागात बोयनाने शिवाजी राजांना जंगल पार करून देण्यास मदत केली. त्यावेळी शंभूराजे आजारी होते आणि जंगलातच मरण पावले. बोयनाने स्वतः शंभूराजांना दफन केलं. तुम्ही बोयनाला याचा जाब विचारला तर तो बादशहाविषयी भलेबुरे बोलला आणि त्याने तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. आत्मसंरक्षणासाठी तुम्ही त्याच्यावर हल्ला केला आणि तो मरण पावला असं बादशहाला सांगा. मुखिया विध्वाज कमालीचा खुश झाला. त्याने पुन्हा एकदा शंभूराजांचे पाय धरले. सर्वांना निरोप देत बाळ शंभूराजे, सर्जेराव आणि उमाजी पंडित तिथून निघून गेले. तिघेही दिसेनासे होईपर्यंत गुरसाहगंजचे रहिवाशी वेशीवर उभे होते.